सकाळच्या घाई गडबडीत पटकन होणारं कमी तेलकट तरीही पौष्टिक काही हवं असेल तर हा शेवयाचा उपमा नक्की बनवून पहा. तर आज आपण इथे एकदम परफेक्ट मऊसूत तरीही मोकळा सुटसुटीत शेवयाचा उपमा कसा बनवायचा ते बघणार आहोत. शेवयाचा उपमा सगळ्यांनाच आवडतो, तो पौष्टिकही आहे, पण बऱ्याचदा काय होतं, पाण्याचा अंदाज चुकला की शेवयाचा उपमा बिघडतो. त्यामुळे पाण्याचं योग्य प्रमाण असणं खूप महत्त्वाचं आहे. इथे मी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने शेवयाची उपम्याची रेसिपी शेअर केलेली आहे. अगदी नवशिके असाल तरीही हा उपमा परफेक्टच होणार. नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. रेसिपी म्हणाल तर नेहमीप्रमाणे साधी आणि सोपी आहे. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी गॅसवरती एक कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता यामध्ये आपण दोन चमचे तेल घालून घेऊ. हा उपमा बनवताना तेल खूप कमी लागतं. तेलाऐवजी तुम्ही इथे तूप वापरला तरीही चालेल. तेल गरम झालं की यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालू. जिरे मोहरी चांगले फुलले की यामध्ये आपण अर्धा चमचा हिंग पावडर आणि दहा बारा कढीपत्त्याची पाने घालू. आता यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा आणि हिरवी मिरची घालू. इथे मी मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. तसंच तीन ते चार हिरव्या मिरच्या त्याही बारीक चिरून घेतलेल्या आहेत. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता हा कांदा आपल्याला गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला खूप परतवायचा नाही, तर हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतत आहे तोपर्यंत इथे मी बाजूच्या गॅसवरती उपम्यासाठी पाणीही उकळायला ठेवलेलं आहे. उकळतं पाणी जर या उपम्यासाठी वापरलं तर उपमा पटकन तयार होतो. शिरा बनवताना, रव्याचा उपमा बनवताना जसं आपण पाणी गरम करून वापरतो त्याच पद्धतीने शेवयाचा उपमा करतानाही आपल्याला बाजूच्या गॅसवरती पाणी उकळायला ठेवायचं आहे. कांदा छान असा परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घालू. तर इथे मी भाजलेले शेंगदाणे घेतले, त्याची साल काढून त्याचे असे दोन भाग करून घेतलेले आहेत. तुम्ही इथे अखंड शेंगदाणेही घालू शकता, फक्त शेंगदाणे भाजलेले असावेत. शेंगदाण्याऐवजी इथे तुम्ही काजूही घालू शकता. शेंगदाणे घातल्यानंतर हे सगळं आपल्याला एक मिनिटभर परत परतून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये अर्धा चमचा हळद आणि दीड चमचा तिखट घालू. इथे मी घरगुती साठवणीतील तिखट वापरलेलं आहे. तिखट घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण हा उपमा करताना आपण दुसरा कोणताही मसाला वापरलेला नाही, त्यामुळे तिखट घाला. तिखटामुळे उपम्याला खूप छान चव येते. सोबतच यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सगळे मसाले आपल्याला हलकेसे परतून घ्यायचे आहेत.
मसाले हलकेसे परतून झाले. इथे मी साखर घालायला विसरलेली आहे, तर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा साखर घालायचा आहे आणि परत एकदा याला हलवून घ्यायचं आहे. सगळे मसाले हलकेसे परतून झाले की यामध्ये आपल्याला दोन वाट्या भाजलेल्या शेवया घालायच्या आहेत आणि या शेवयाही या मसाल्यांसोबत एक दोन मिनटं परतून घ्यायचे आहेत. इथे मी घरगुती शेवया घेतलेल्या आहेत आणि या शेवया मी हलक्याशा भाजून घेतलेल्या आहेत. आता जर तुमच्याकडे अशा शेवया नसतील तर बाजारात दोन प्रकारच्या शेवया मिळतात. एक कच्ची म्हणजे न भाजलेली पांढरी शेवई आणि दुसरी भाजलेली शेवई. त्यातील कच्ची शेवई शेवई घेऊन मंद आचेवरती हलकीशी भाजून उपम्यासाठी वापरायची आहे आणि जी तांबूस रंगाची शेवई असते ना ती शक्यतो खिरीसाठी वापरायची. शेवई भाजून घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण शेवई भाजल्यामुळे तयार होणारा उपमा छान मोकळा मोकळा तयार होतो. आता या शेवया आपण या फोडणीमध्ये एक दोन मिनटं परतून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला तीन वाटी उकळतं पाणी घालायचं आहे. ज्या वाटीने आपण इथे शेवया मोजून घेतलेल्या आहेत त्याच वाटीने इथे मी तीन वाटी पाणी उकळायला ठेवलेलं होतं. एक वाटी शेवयासाठी इथे आपल्याला दीड वाटी पाणी घ्यायचं आहे. दोन वाटी शेवया होत्या तर तीन वाटी इथे मी गरम पाणी घेतलेलं आहे. उपम्यासाठी आपल्याला गरमच पाणी वापरायचं आहे. एक वाटी शेवयासाठी दीड वाटी पाणी हे अगदी योग्य प्रमाण आहे. सगळं पाणी घातल्यानंतर याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर यावरती झाकण झाकून मंद आचेवरती यातील सगळं पाणी आटेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. शेवयाचा उपमा करताना पाण्याचं प्रमाण योग्य असणं खूप महत्त्वाचं आहे, कारण पाणी जर कमी झालं तर शेवया कच्च्या राहतात. शेवया कच्च्या राहिल्या म्हणून वरून जर जास्तीचं पाणी घातलं तर उपम्याला अजिबात चव येत नाही आणि पाणी जर जास्तीचं झालं तर शेवयाचा अक्षरशः लगदा होतो. त्यामुळे पाण्याचं प्रमाण योग्य असणं खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, यातील सगळं पाणी आटलेलं आहे. आता परत एकदा याला आपण तळापासून हलवून घेऊयात. आता इथे मी कोथिंबीर घालायला विसरलेली आहे. तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर नक्की घाला. बघा किती मस्त असा हा उपमा तयार झालेला आहे. छान असा शिजलेला आहे, तरीसुद्धा मोकळा सुटसुटीत झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. कधीकधी संध्याकाळच्या वेळी जास्त भूक नसेल तर त्यावेळी आम्ही हा शेवयाचा उपमा बनवतो. पौष्टिक आहे, पटकन होतो आणि पोटभरीचा सुद्धा. रोज रोज नाश्त्याला पोहे उपमा खाऊन कंटाळला असाल तर हा शेवयाचा उपमा नक्की बनवून पहा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, व्हिडिओला हाईप करा. तसंच टेस्टी किचनला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत रहा. Bye bye. Thanks for watching.